समाजातील माणूस म्हणून आपण घडत असतो. समाजातील प्रत्येक व्यक्तीकडून आणि घटकांकडून आपण काही ना काही शिकत असतो. तसंच आपलं त्या व्यक्तींशी आणि घटकांशी काही ना काही देणं घेणं असतं. या समाजात जसा शेतकरी हा प्रमुख घटक मानला जातो, तसाच कामगार या घटकाला तितकंच महत्त्व आहे आणि कामगाराला योग्य रोजगार आणि योग्य न्याय मिळणं हा त्याचा मूलभूत अधिकार आहे. आपण ज्या या गगनचुंबी इमारती आजूबाजूला बघतो त्याचा पाया हे कामगारच रचतात आणि म्हणूनच तितक्या सक्षमतेनं इमारत उभी राहत असते. कामगारांचं हातावर पोट असतं ते पाहूनच त्याला योग्य तो न्याय मिळणे गरजेचं आहे. परंतु तो न्याय आणि अधिकार गेल्या कित्येक वर्षात मोदी सरकारने कामगार वर्गासाठी सक्षम बनवला नाही. सुरतमधील स्थलांतरित कामगार ज्यांनी कोविडच्या लॉकडाऊन दरम्यान आपापल्या घरी परतण्याची परवानगी द्यावी या मागणीसाठी निषेध केला, त्यांच्यावर अश्रुधुराचा मारा करण्यात आला, लाठीचार्ज करण्यात आला आणि नंतर त्यांना अटक करण्यात आली. रिलायन्स एनर्जी लिमिटेड मुंबई येथे काम करणारे कंत्राटी कामगार आणि मुंबई इलेक्ट्रिक एम्प्लॉईज युनियनचे सदस्य कामाच्या अनिश्चित परिस्थितीविरुद्ध आणि कामगारांच्या मूलभूत हक्कांसाठी लढा देत असताना त्यांना खोट्या खटल्यांमध्ये गोवण्यात आलं. चव्वेचाळीस कामगार कायदे रद्द करणे आणि चार कामगार संहिता आणणे हे कामगारांविरुद्ध युद्धाच्या घोषणेपेक्षा कमी नव्हते. एका भयंकर महामारीच्या काळात ही संहिता आणली गेली. यावरूनच सरकारची कामगारांप्रती पूर्ण उदासीनता दिसून आली. मोदी सरकारची कामगार संहिता कामगारांना त्यांचे कष्टाने मिळवलेले हक्क नाकारण्याच्या उद्देशाने कामगार नवउदारमतवादी राजवटीला वारेमाप खाजगीकरण, कंत्राटीकरण आदींना कायदेशीर मान्यता देते. कामगारांच्या मूलभूत हक्कांवर हल्ला करण्यापासून ही संहिता आठ तासांच्या कामाच्या दिवसांपर्यंत ते संपासारख्या कामगार वर्गाच्या कोणत्याही कृतीला कठोरपणे दंड करणारी आहे आणि त्यांचे मूलभूत हक्क अवैध ठरवणारी आहे. मोदी सरकारची ही संहिता लाखो कामगारांना कायद्याच्या संरक्षणाच्या बाहेर ठेवत आहे. विद्यमान सामाजिक सुरक्षा व्यवस्था मोडून काढत आहे. कामगारांच्या संघटित होण्याच्या अधिकारांवर हल्ला करत आहे. महिला कामगारांना असलेले संरक्षण काढून घेत आहे. केंद्र सरकारची प्रचलित कामगार आणि आर्थिक धोरणे जाती, सरंजामशाही आणि पितृसत्ताक संरचना टिकवून ठेवणारी आहे आणि त्यांचे वर्चस्व समाजात अधिक प्रस्थापित करणारी आहे. परिणामी कामगार वर्ग असुरक्षिततेच्या चक्रव्यूहात अडकला आहे. त्यांना नोकरीची सुरक्षा आणि सामाजिक सुरक्षितता नसताना काम करण्यास भाग पाडले जात आहे. महिला कर्मचाऱ्यांचीही अशीच अवस्था आहे. ऑक्सफॅमच्या भारतातील अहवालात असे आढळून आले आहे की भारतातील महिला श्रमशक्तीचा सहभाग दर दोन हजार चार ते दोन हजार पाच मधील बेचाळीस पूर्णांक सात टक्क्यांवरून दोन हजार एकवीस मध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत घसरला आहे आणि त्याचे कारण मुख्यत्वे वेतन आणि संधींमधील लैंगिक भेदभावामुळे आहे. सत्त्याण्णव टक्के महिला कामगार असंघटित आहेत आणि नोकरी किंवा सामाजिक सुरक्षा लाभांशिवाय कंत्राटी कामगार, योजना कामगार इत्यादी म्हणून काम करतात.
मोठ्या संख्येने महिला कर्मचारी, आशा सेविका, माध्यान्ह भोजन, अंगणवाडी सेविका यांना कामगारांची मान्यताही नाकारली जाते. लिंग समानतेवर थेट हल्ला करणाऱ्या समान मोबदला आणि सेवेच्या अटींचा अधिकार देखील खोडून काढणाऱ्या कामगार संहितेमुळे हे आणखीनच वाढले आहे. कोविड लॉकडाऊन एक धक्का म्हणून आले होते आणि हे संकट आणखी वाढले. चोवीस मार्च रोजी जाहीर करण्यात आलेल्या कोविड लॉकडाऊन लादण्याच्या चार तासांच्या सूचनेमुळे कामगार आणि त्यांच्या कुटुंबांना गरिबी, उपासमार आणि निराधारपणाचा सामना करावा लागला. बेरोजगार आणि भुकेले आणि या परिस्थितीला कंटाळलेले हजारो स्थलांतरित कामगार केवळ कठोर कारवाईसाठी घरी परतले. सुरतमध्ये पोलिसांनी अश्रुधुराचा वापर, लाठीचार्ज आणि अटकसत्र राबवण्यात आले. लॉकडाऊनमध्ये घराकडे जाणाऱ्या मजुरांकडून जप्त केलेल्या हजारो सायकलींमधून उत्तर प्रदेश सरकारने एकवीस लाख रुपये जमा केले. घरी परतल्यावर कामासाठी आणि अन्नासाठीही कामगारांना आंदोलन करावे लागले. कामगार हा समाजाचा कणा आहे. पिकांची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपासून ते नवोन्मेष चालवणाऱ्या कुशल व्यावसायिकांपर्यंत कार्यबलामध्ये योगदान देणारी प्रत्येक व्यक्ती समुदायाला आकार देते. कामगार हे आर्थिक वाढ आणि विकासामागील प्रेरक शक्ती आहेत. त्यांच्या श्रमामुळे वस्तू आणि सेवा निर्माण होतात, उत्पन्न मिळते आणि जर या कामगारांवर अन्याय होत असेल तर तो न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कामगार न्याय ही नवी संकल्पना आखली आहे. त्यातील काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊयात. सामाजिक सुरक्षा. Congress सर्व असंघटित कामगारांना जीवन विमा आणि सर्वसमावेशक सामाजिक सुरक्षिततेची हमी देते. शहरी रोजगार. Congress शहरी भागांसाठी रोजगार हमी कायदा आणेल. सार्वजनिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करेल. जल वायू परिवर्तनानुसार शहरे बदलण्याच्या दृष्टीने पावले उचलली जातील. याशिवाय सामाजिक सेवांमधील अंतर कमी केले जाईल. श्रमाचे मूल्य. Congress चारशे रुपये प्रतिदिन राष्ट्रीय किमान वेतनाची हमी देत आहे, जे राष्ट्रीय स्तरावरील सर्व मनरेगा कामगारांसाठी किमान वेतन असेल. सुरक्षित रोजगार. Congress पक्ष मोदी सरकारच्या कामगार विरोधी कामगार संहितेचे पुनरावलोकन करण्याची आणि कामगार हक्क मजबूत करण्यासाठी आवश्यक ते बदल करण्याची हमी देत आहे. महत्त्वाच्या सरकारी कामांमध्ये रोजगारासाठी Congress कंत्राटी पद्धत बंद करेल. कंत्राटी पद्धतीने कामे करून घ्यायची असतील तर कामगारांच्या हक्कांचे रक्षण करावे लागेल. त्यासाठी Congress कटिबद्ध आहे. खाजगी क्षेत्रातील कंत्राटी रोजगारासाठी सामाजिक सुरक्षा मानकांची पूर्तता करण्यात येईल. आरोग्य अधिकार. Congress आरोग्य हक्क कायद्याची हमी देते, ज्यामध्ये मोफत औषधे, उपचार, आवश्यक निदान, पुनर्वसन उपचार, पॅलिएटिव्ह केअर आणि शस्त्रक्रिया यांसह सार्वत्रिक आरोग्य सेवेच्या सर्व सुविधा असतील. Congress सरकार कामगारांबाबत वरील पाच गॅरंटींची हमी देते, जेणेकरून कामगारांना योग्य तो न्याय आणि अधिकार मिळेल. कामगारांचे महत्त्व ओळखणे म्हणजे केवळ त्यांच्या योगदानाची कदर करणे नव्हे, तर त्यांच्या हक्कांचे रक्षण करणे, त्यांचे कल्याण सुनिश्चित करणे आणि सर्वसमावेशक आणि न्याय कामगार बाजाराला चालना देणे आणि कामगारांमध्ये गुंतवणूक करून आपण अधिक लवचिक, शाश्वत आणि समृद्ध भविष्य घडवू शकतो.